पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो, झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
मागू नको आधार, शोध तुझं तू दाड, घालू नको तू साद कुणाला. तुझ्या हाती दोर, जरा लागू दे जोर, तुझा दिसू दे रंग जगाला.
विद्यार्थी 10वी आणि 12वी मध्ये गुणवंत झाले, त्यांना भावी वाटचालीसाठी माझ्याकडून मी शुभेच्छा देतो. त्यांना पुढची वाटचाल यशस्वी व्हावी अशा पद्धतीच्या सदिच्छा सुद्धा व्यक्त करतो की 10वी आणि 12वी म्हणजे अतिशय महत्वाचं हे टर्निंग पॉइंट आपला आणि या टर्निंग पॉइंटला नक्कीच तुम्ही तुमचं ध्येय ठरवलं असेल, काय करायचं आहे ते ठरवलं असेल. वेगवेगळ्या क्षेत्र आहे, कदाचित कोणाला नोकरी करायची असेल, कोणाला व्यापार करायचा असेल, कोणाला कला क्षेत्रात जायचं असेल, कोणाला राजकारणात जायचं असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला जायचं असेल तेव्हा तुम्हाला सर्वांना ती जिद्द या ठिकाणी ठेवावी लागेल.